नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
मागील काही महिन्यांपासून धुळे शहरात खाजगी वाहनधारक हे त्यांच्या वाहनांवर प्रेस, भारत सरकार, आर टी ओ, पोलीस इत्यादी पाट्या लावून फिरण्याचे प्रमाण वाढले होते. सदर प्रकारास आळा बसावा म्हणून दिनांक आठ एक दोन हजार पंचवीस व दिनांक नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी धुळे शहरात संतोषी माता चौक, बसस्थानक रोड, बाराफत्तर, कराची चौक इत्यादी ठिकाणी शहर वाहतूक शाखेतील अधिकारी व अंमलदार यांच्यासह विशेष मोहीम राबवून खाजगी वाहनांवर वरील पाट्या लावणारे वाहनधारक यांच्यावर पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी धुळे शहर विभाग राजकुमार उपासे यांचे मार्गदर्शनाखाली विशेष मोहीम राबवून मोटार वाहन कायदा कलम पन्नास ऑब्लिक एकशे सत्याहत्तर प्रमाणे एकूण अठ्ठावन्न वाहनधारकांवर कारवाई करण्यात आली असून सदरची मोहीम यापुढे देखील चालू राहणार आहे. तरी शहरातील सर्व वाहनधारक यांना कळविण्यात येते की कोणीही वाहनधारक खाजगी मालकीच्या वाहनांवर police, press, R T O, Maharashtra शासन इत्यादी पाट्या लावून वाहन फिरवणार नाही, असे आवाहन पोलीस निरीक्षक शहर वाहतूक शाखा यांनी केले आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.